संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा मी मुंबईला पण जेव्हा जाते, मुंबई किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा लोक भेटायला येतात, उदाहरण म्हणून देते, जर शंभर लोक आले तर पंच्याण्णव लोक त्यातली स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुणाला तरी नोकरी मागण्यासाठी येतात. मुलं शिकलेली आहेत, स्वतःच्या पायावर मेरिटवर काहीतरी करू पाहता, पण जवळपास पंच्याण्णव टक्के अर्ज तुम्ही आज माझे सगळं बघू शकता ही नोकरीसाठी आहेत. कारण का बारामती लोकसभा मतदारसंघ विकास कामं ही सातत्याने होत असतात आणि गेले अनेक वर्ष सगळ्यांचंच योगदान त्याच्यात आहे. एक चांगली टीम म्हणून अनेक वर्ष सगळ्यांनीच एकत्र काम केलं, त्याच्यामुळे विकासाचा पुढचा टप्पा असतो, त्याच्यात काम चालूच राहतं. आणि गव्हर्नन्स is continuity, कुठलंही एक सरकारनी चांगलं वाईट असं नसतं, ती कंटिन्युटी असते आणि ती कंटिन्युटी बारामती लोकसभा मतदारसंघात सगळीकडेच तुम्हाला दिसेल. आणि डेटा वाईज ही मी तुम्हाला शेअर करू शकते. पण मला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या समोर तीन मोठी आव्हानं आज मला दिसतात. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान ते म्हणजे पाण्याचं आहे, पाण्याची परिस्थिती. आणि पुढचे तीन चार महिने कुठेही गेलं तरी लोकं म्हणतात पाण्याचे टँकरची मागणी आहे, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न गंभीर होत आहेत, उन्हाळाही वाढायला लागला आहे फेब्रुवारीत असलो तरी. त्यामुळे अनेक ठिकाणांमध्ये पाणी हा एक सगळ्यात मोठं आव्हान, मग ते शेतीसाठी असेल, पिण्यासाठी असेल किंवा छावण्यांच्या मागण्या काही भागातून यायला लागल्या आहेत, हे मोठं आव्हान आहे. दोन नंबरचं आव्हान म्हणजे अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे नोकरी नसणं, म्हणजे बेरोजगारी, हे एक खूप मोठं आव्हान बारामती लोकसभा मतदारसंघातच नाही पण राज्यात आणि देशात सगळीकडे दिसतं. आणि ती तिसरा महत्त्वाचा मोठा प्रश्न तो म्हणजे हमी भाव. सातत्याने तुम्ही जर बघितलं असेल, फक्त आपल्याच भागात नाही, राज्यात, देशात, तुमच्याही सगळ्या अनेक वर्तमानपत्रामध्ये मराठवाडा असेल ह्याच्यात प्रचंड दुष्काळ झालेला आहे आणि आज अनेक शेतकरी हे प्रचंड अडचणीत आले आहेत, आत्महत्याही होत आहेत. अनेक गोष्टी अशा वर्तमानपत्रात आणि फील्डवर आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा दिसतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आहे हे सातत्याने डेटा सांगतोय. आणि तुम्ही जर रुरल इंडियाचा, भारताचा डेटा जर पाहिला, त्याच्यात रुरल इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो त्याच्यात कमतरता दिसते. स्पेंडिंग म्हणजे जे पैसे खर्च करतात लोकं, ती जी ताकद असते ती ग्रामीण भागात कमी होताना दिसते आणि याचं कारण शेतीला हमी भाव नाही, असे अनेक केंद्र सरकारचेही रिपोर्ट सांगतात. मी आता दोन आठवडे पार्लमेंटमध्ये राहून आले, सगळे पार्लमेंटचे सी ए जीचे रिपोर्ट्स असतील हे सगळे वाचून अभ्यास करून अनेक विषयांवर चर्चा करून आम्ही सगळे आलेलो आहोत. त्यामुळे प्राधान्याने तीन आव्हानं आज बारामती लोकसभा, राज्य आणि देशासमोर आहेत. एक म्हणजे पाणी, दोन म्हणजे बेरोजगारी आणि तीन नंबर म्हणजे हमी भाव. समाजाला, धनगर समाजाला, लिंगायत समाजाला, मुस्लिम समाजाला, व्ही जे एन टी, रामोशी समाजाला सारखं का लढावं लागतं, उपोषणं का करायला लागतात? मग आंध्र प्रदेशला न्याय, ओडिसाला ते आंध्र हे देतात, संधी देतात. जम्मू काश्मीर आम्ही स्वागत करतो, मी मनापासून स्वागत करते की ज्या ज्या समाजांना आरक्षण पाहिजे होती त्यांना न्याय देत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्या दुसऱ्या भाऊ बहिणींना काहीतरी मिळत असेल तर स्वागतच करू, पण मग आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या समाजांना न्याय का मिळत नाही आहे हा मोठा प्रश्न आणि आव्हान आहे. आणि मी रोज म्हणजे जवळपास रोज सगळे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मला खासदार भाषणाला उठल्या का म्हणायचे आता हे मराठा धनगर लिंगायत बोलणार सुप्रिया सुळे, मला काय कमीपणा वाटत नाही त्याच्यात. आपल्या लोकांसाठी मी लोकप्रतिनिधी आहे, मी लोकांसाठी दिल्लीला निवडून जाते. तुमचे प्रश्न एक नाही एक लाख वेळा तेच भाषण करायला लागेल तरी चालेल, पण त्यांना न्याय दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते.